नमस्कार मित्रांनो, जेव्हा जेव्हा देवी लक्ष्मी माणसाच्या आयुष्यात प्रवेश करणार असते त्यामुळे त्याला निसर्गाकडून काही खास संकेत मिळू लागतात. आपल्या आजूबाजूला रोज अनेक घटना घडत असतात, पण आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही. धार्मिक मान्यतानुसार यातील अनेक घटना आपल्याला शुभ आणि अशुभ असे दोन्ही संकेत देतात. अशा काही शुभ चिन्हे सांगितले आहेत जी तुमच्या जीवनात संपत्ती आणि आनंद आणतात. या व्हिडिओमध्ये सांगितलेले कोणतेही लक्षण तुम्हाला दिसले तर समजून घ्या की तुमचा वाईट काळ लवकरच संपणार आहे. चला तर मग जाणून घेऊया ती कोणती चिन्हे आहेत जी चांगले दिवस येत असल्याचे दर्शवतात. नंबर 1, झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कोणी झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुमच्या घरातील अडचणी दूर होणार आहेत. नंबर 2, तुम्ही कुठेतरी जात आहात आणि वाटेत तुम्हाला 16 अलंकार घातलेली नववधू दिसली, त्यामुळे तुमच्यासोबत काहीतरी नक्कीच चांगले घडणार आहे हे समजून घ्या. शास्त्रानुसार गुरुवारी एखादी कुमारी मुलगी पिवळे कपडे परिधान करताना दिसली तर समजून घ्या की भविष्यात तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. नंबर 3, घरात एकाच ठिकाणी 3 सरडे एकत्र दिसले तर देवी लक्ष्मी लवकरच घरी येण्याचे संकेत आहे. हे संपत्ती वाढण्याचे लक्षण आहे. याशिवाय दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ सरडा दिसणेही खूप शुभ असते. नंबर 4, जर एखाद्या महिलेच्या डाव्या हाताला आणि पुरुषाच्या उजव्या हाताला अचानक खाज सुटू लागते त्यामुळे हे देखील शुभ मानले जाते. याचा अर्थ असा की तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होणार आहे. नंबर 5, धार्मिक मान्यतानुसार तुमच्या घरात बाळाला जन्म देणारी मांजर हे चांगले लक्षण मानले जाते. माता लक्ष्मी लवकरच त्या घराला आशीर्वाद देते जिथे मांजर तिच्या बाळाला जन्म देते आणि ते घर संपत्तीने भरलेले असते. नंबर 6, जेव्हा देवी लक्ष्मीचे दर्शन होते तेव्हा त्या घरातील सदस्यांच्या आहारात बदल होतो. अशा लोकांना भूक कमी लागते आणि कमी अन्नही पुरेसे वाटते. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम वाढू लागते. नंबर 7, समुद्रशास्त्रानुसार शरीराचे काही अवयव फडफडणे देखील अनेक गोष्टींचे संकेत देते.
जर एखाद्या व्यक्तीच्या भुवया किंवा हाताच्या मधोमधचा भाग वळवळत असेल तर त्याला लवकरच धन मिळण्याचे लक्षण आहे. याशिवाय दोन्ही गाल एकत्र वळवणे देखील खूप शुभ मानले जाते. नंबर 8, घरामध्ये दोन डोकी असलेल्या सापाचे आगमन देखील खूप शुभ मानले जाते, कारण दोन डोके असलेला साप लक्ष्मीचा वाहक मानला जातो. दोन डोकी असलेला साप कोणालाही चावत नाही. ज्या घरात दोन डोक्याचा साप येतो त्या घरात कधीही पैशाची कमतरता नसते. नंबर 9, जेव्हा माणसाची वेळ बदलते तेव्हा त्याला सकाळी चांगली स्वप्ने पडू लागतात, ज्यामध्ये त्याला देवांच्या मूर्ती, पिपळ, वटवृक्ष इत्यादी वृक्ष, वनसंपदा इत्यादी दिसू लागतात. हे तुमचा चांगला काळ आल्याची ही चिन्हे आहेत. नंबर 10, जेव्हा तुमच्या आयुष्यात चांगला काळ येणार आहे तेव्हा घरातील झाडे झाडे हिरवीगार होऊ लागतात. त्यांची फळे आणि फुले मुबलक प्रमाणात दिसू लागतात. यामध्ये विशेषतः तुळस आणि केळीची झाडे अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसतात. नंबर 11, शास्त्रानुसार घरामध्ये पोपटाचे आगमन हे शुभ संकेत आहे, कारण पोपटाचा संबंध कुबेराशी आहे. तुमच्या घरी अचानक पोपट आला तर म्हणजे तुमच्या घरात पैसा येणार आहे. याशिवाय घरामध्ये पांढऱ्या कबुतराचे आगमन हे देखील शुभ संकेत आहे. नंबर 12, जेव्हा तुम्हाला तुमच्या घराच्या कोपऱ्यात किंवा झाडावर पक्ष्याचे घरटे दिसले आणि त्यात अंडी घातलेली दिसली तेव्हा समजून घ्या की तुम्हाला लवकरच कुठून तरी पैसे मिळणार आहेत. हे देखील सूचित करते की तुमचे काही प्रलंबित पैसे परत केले जाणार आहेत. परंतु जर तुम्ही काही कारणास्तव त्याचे नुकसान केले तर ते तुमच्यासाठी अशुभ सिद्ध होऊ शकते. नंबर 13, जर तुम्हाला अचानक तुमच्या घराच्या अंगणात, दारात किंवा इतर कोणत्याही ठिकाणी काळ्या मुंग्याचा समूह दिसला तर ते हे स्पष्ट लक्षण आहे की देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुमचे काही प्रलंबित काम पूर्ण होणार आहे. नंबर 14, जर तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर जात असाल आणि एखाद्याच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर हे देखील भविष्यासाठी शुभ संकेत आहे. उदाहरणार्थ, सकाळी उठल्याबरोबर कोकिळेचा गोड आवाज ऐकला तर समजा लवकरच तुमच्या घरावर लक्ष्मी देवीची कृपा होईल. नंबर 15, धार्मिक ग्रंथानुसार एखाद्या व्यक्तीच्या घराच्या दारात गाय येऊन जोरजोरात हंबरत असेल तर घरातील सुख समृद्धी नक्कीच वाढते. घराच्या मालकासाठी हे लक्ष्मी प्राप्तीचे लक्षण आहे.
शुभ परिणाम वाढवण्यासाठी गायीला भाकरी खाऊ घाला. नंबर 16. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीला सकाळी मंदिरातून घंटा, शंख किंवा भजन कीर्तन ऐकू येत असेल तर ते त्याच्यासाठी शुभ शकून आहे. नंबर 17. जेव्हा तुमचे मन कोणत्याही विशिष्ट कारणाशिवाय आनंदी वाटू लागते तेव्हा समजून घ्या की हे तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. जर तुम्हाला आतून आनंद वाटत असेल आणि कोणत्याही कारणाशिवाय स्वतःला सर्वात भाग्यवान समजण्यास सुरुवात केली असेल तर हे देखील चमकदार नशिबाचे लक्षण आहे. नंबर 18. घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. दिवसभरात कधी घुबड दिसले तर समजावे की लवकरच तुमच्या घरात धनाचा वर्षाव होणार आहे. नंबर 19. कासव दिसणे हे शुभ लक्षण आहे. भगवान विष्णूने कश्यप अवतार घेतला होता. स्वप्नातही कासव दिसले तर ते सौभाग्याचे लक्षण आहे. यामुळे नशिबाचे बंद दरवाजे लवकरच उघडू शकतात. नंबर 20. वाटेत कुठेतरी 4 पाणी असलेले नाणे, घोड्याची नाल किंवा गवत आढळल्यास ते सुरक्षितपणे ठेवावे. ते तुमच्या नशिबाचे बंद कुलूप उघडू शकते. रस्त्यावर पडलेला घोड्याचा नाल सापडणे ही भाग्याची गोष्ट आहे. हे क्वचितच कोणाला तरी घडते. जर तुम्हाला शनिवार सोडून इतर दिवशी रस्त्यावर असा घोड्याचा नाल दिसला तर तो नक्कीच तुमच्याकडे ठेवा. नंबर 21. जर चिमणी पक्षी येऊन घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत बसून किलबिलाट करत असेल तर ते तुमच्या जीवनात आनंदाचे आगमन होण्याचे लक्षण आहे. नात्यामध्ये गोडवा आणि आनंद आणि समृद्धी वाढण्याचे लक्षण आहे. नंबर 22. तुम्ही काही कामासाठी बाहेर गेला असाल आणि वाटेत कुठेतरी ऊस दिसला तर पैसे येण्याचे संकेत आहेत. नंबर 23. याशिवाय कुत्रा तोंडात भाकरी किंवा शाकाहारी वस्तू घेऊन घराबाहेर पळताना दिसले तर ते तुमच्या श्रीमंत असण्याचे लक्षण असू शकते. नंबर 24. घरासमोर अंजिराचे रोप उगवले तर ते घरातील लोकांचे भाग्य बदलते. हे काही दिवसात श्रीमंत होण्याचे संकेत देते. नंबर 25. पावसात आकाशात सूर्यप्रकाश पडणे हे लवकर श्रीमंत होण्याचे लक्षण मानले जाते. नंबर 26. जर अचानक काळ्या रंगाच्या मुंग्या तुमच्या घरात गोल आकारात काहीतरी खाऊ लागल्या तर समजून घ्या की तुमच्या घरात लक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला अपार संपत्ती मिळणार आहे. अशा वेळी त्या मुंग्यांना नमस्कार करून त्यांना पीठ आणि साखर मिसळून खायला द्या. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही आणि तुमचे कुटुंब आणि तुमचे पालक निरोगी राहा. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. Thank you. धन्यवाद.